हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? श्री स्वामी समर्थ. सकाळची गडबड माझी अशी तया अशी होते. सकाळी उठून सगळं आवरून देवपूजा छान करून घेतली, देवांचा आशीर्वाद घेतला. खूप छान वाटतं पूजा केल्यावर, फ्रेश वाटतं. त्यानंतर पीठ मळून घेतलं. सकाळची खूप घाई गडबड असते. इथे माझा स्वयंपाक रेडी आहे. चपाती केली आहे छान. सकाळचा डब्बा असतो म्हणून गडबड होते. इथे मस्तपैकी मटकीची भाजी केली आहे. कोणाकोणाला आवडते मटकीची भाजी मला नक्की सांगा. इथे रात्रीचा मटकी भात केला होता, तोच नाश्त्यासाठी गरम करत करत आहे. दुसरं काय करणार नाश्त्यासाठी म्हणून हाच भात गरम केला आहे. इथे यांचे मी डब्यांची तयारी करत आहे. ऑफिसचा टाईम झाला आहे म्हणून डब्यां डबा भरावा लागतो. चपाती पॅक करत आहे मी आज. इथे माझा डब्बा भरून झाला आहे. डब्बा बॅगमध्ये ठेवून दिला. हा असा असतो माझा सकाळचा गडबडीचा वेळ. किती पसारा झाला आहे माझा किचन. आता स्वच्छ करून करून घेतला आहे माझं किचन. स्वच्छ झाल्यावर असं दिसतं माझं किचन. अर्धं काम झाल्यासारखं वाटतं किचन स्वच्छ झाल्यावर. इथे खाली आमच्या मंडळाची आरती होती, आरतीला गेले. खूप छान गणपती बाप्पा आहेत आमच्या मंडळाचे. इथे छान आरती झाली गणपती बाप्पाची. आज प्रसादामध्ये आम्हाला राजगिऱ्याचा लाडू भेटला. आज प्रसादामध्ये छान लाडू भेटला आहे. सो असा होता माझी सकाळ.